जसं भारतीय प्रोडक्ट आहे, हे आपल्याला समजा बाहेर एक्सपोर्ट करायचे राहिले, तर गव्हर्नमेंटच्या कोणत्या वेबसाईट्स आणि कोणत्या स्ट्रॅटेजीज नवीन एक्सपोर्टरनी वापरल्या पाहिजे?
प्रोडक्ट सिलेक्शनसाठी फर्स्ट तर आहे commerce.gov.in, second DGFT. म्हणजे दोन्ही पण गव्हर्नमेंटच्या साईट आहेत. commerce.gov.in तुम्हाला तुमचा प्रोडक्ट किती व्हॅल्युएबल आहे आणि मागे 5 वर्षामध्ये किती प्रमाणात एक्सपोर्ट झाला, मागे 2 वर्षामध्ये किती प्रमाणात एक्सपोर्ट झाला, ते त्या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला भेटतं. त्यानुसार तुमच्या प्रोडक्टची किंमत कळते काय, म्हणजे शिपमेंट व्हॅल्यू किती व्हॅल्युएबल आहे आणि किती प्रमाणामध्ये एक्सपोर्ट होतो हे कन्सिडर केलं जातं. त्या ठिकाणून आपण HS code mention करून आपण प्रोडक्ट फायनलाइज करू शकतो, प्रोडक्ट रिसर्च करू शकतो. त्या लेवलने आपण प्रोडक्ट सिलेक्शन आणि प्रोडक्टची डिमांड जे की इंटरनॅशनल मार्केटमध्ये ह्या साईडवर तुम्ही करू शकता. आणि सेकंडरी येतात म्हणजे B2B sites आहेत ऑल कंट्रीमध्ये, ॲज अ अलिबाबा आहे, ॲमेझॉन आहे, ॲमेझॉन इंडिया आपल्या कंट्रीचं झालं, ॲमेझॉन UK युकेचं झालं, ॲमेझॉन दुबई दुबईचं झालं. या वेबसाईटवर पण तुम्ही व्हिजिट करून पाहू शकता तुमच्या प्रोडक्टची डिमांड किती आहे.